नाशिक रोड येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात आला. समितीच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमाला हजारो शिवभक्तांनी हजेरी लावली. जन्मोत्सवाच्या पूर्वसंध्येला झुलवा पाळणा या भक्तिमय कार्यक्रमानं उत्सवाला सुरुवात झाली. मध्यरात्री अध्यक्ष योगेश गाडेकर आणि समितीच्या पदाधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य आरती केली. फटाक्यांची आतिषबाजी, भगव्या ध्वजांचे लयलूट आणि भक्तिमय घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. सकाळी आठ वाजता अध्यक्ष योगेश गाडेकर, कार्याध्यक्ष सुनील सोनवणे, सरचिटणीस प्रशांत कळमकर, गोकुळ नागरे, विशाल सातभाई आणि लवटे यांनी सपत्नीक छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिषेक करून जन्मोत्सव साजरा केला. दुपारी बारा वाजता छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यावर पुष्पवृष्टी करून अभिवादन करण्यात आले. अध्यक्ष गाडेकर आणि कार्याध्यक्ष सोनवणे यांनी स्वखर्चातून हा मानवंदना सोहळा संपन्न केला. सकाळपासूनच या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. बिटको चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक हा परिसर शिवभक्तांनी फुलून गेला होता. भर उन्हात हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी होताच परिसरात शिवगर्जना आणि जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी वातावरण भारावून गेले. संपूर्ण नाशिक रोड परिसर शिवमय झाल्याचं दृश्य सर्वांना मंत्रमुग्ध करणारं होतं. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.